नमस्कार, माझं नाव आहे आरुष राहुल कदम. Welcome to GAVKRANCHA TEJU channel. आज आज पहिला ब्लॉग आहे तेजू काका बरोबर माझा. आणि तेजू काकांनी नवीन फोन पण घेतला आहे, त्याचं नाव आहे आयफोन थर्टीन.
हम्म
गणपती बाप्पा मोरया. ह्या व्हिडिओला संपेपर्यंत बघा आणि लवकर सबस्क्राईब करा GAVKRANCHA TEJU चॅनलला.
हम्म आणि आपण या व्हिडिओत काय दाखवणार आहे ते सांगितलंस?
नाहीतर
या आपण व्हिडिओत काय दाखवणार आहे सांगितलंस?
हा, या व्हिडिओत आपण लोक गणेश उत्सवचं सगळं दाखवणार आहे. आज गणेश उत्सव आहे.
फ्रॉम ओमळी गावकरवाडी.
फ्रॉम ओमळी गावकरवाडी.
नमस्कार मंडळी, गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. काय ये तर आता गणपती न्यायला आलोय. आमच्या घरीच आम्ही गणपती काढतो, पण देवळात गणपती. चला, ही बघा, ही आपली मूर्त आहे.
मोरया मंगल मूर्ती. हा माझ्या मामाचा गणपती, म्हणजेच तुमच्या लाडक्या चॅनल GAVKRANCHA TEJU.
त्यांचा गणपती त्यांच्या घरात जाताना.
ते काय झाला पाहिजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
हा सगळीकडे आतच. हा दोन्हीकडे आतच असतो. नाही तर दरवर्षी दोन्हीकडे आतच असतो.
बाप्पा कर बाबू, बाप्पा कर, बाप्पा कर, नमस्कार कर. रिमोट घे, बंद कर तू.
बाबा नको का? बाप्पा नको का? बाप्पा नमस्कार का? बाप्पा नमस्कार. हात कसा पुसतोय?
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. नेमका लाईट गेला. गणपती बाप्पा समोर बघा.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
थोडा मागे येशील, थोडासा मागे, हलका मागे, हलका हलका, बस बस.
जय.
हा बघा इकडे पटकन, हे बघा.
हा असू दे, आता बरोबर आहे.
हा उजेड येतो.
वा वा. Photographer photographer.
Ganpati Bappa
Morya.
मंगल मूर्ती.
मोरया. बोल बोल, उंदीर मामा की जय बोल. उंदीर मामा की.
जय.
गणपती बाप्पा.
अरे कडक आता आता बरोबर आलं.
थोडं म्हणजे लाजरा आहे रे तो.
असू
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
थांबू इथे बघ, उभा राहा.
पाय पड, पाय पडायचे, पाय पड.
इथे उभा राहा, इथे उभा.
पुढच्या वर्षी नको, लवकर या.
हा बस बस इकडे.
म्हणजे आता आलेत ना,
लगेच नको, आधी येऊ दे, आधी त्यांना बसू दे, मग लवकर बोलव.
नीट बस, नीट बस, असं असं बस, असं.
पुढच्या वर्षी नंतर बोलव.
हा बरोबर. इकडे बघ, इकडे माझ्याकडे, इकडे बघ.
हॅलो हॅलो.
फोटोग्राफर भरपूर आले, कोणाकडे बघू?
हा बघ हा बघ हा बघ.
काय सुचत नाही इथं. आरुष, आता तुझ्या डोक्यावरती गणपती येताना फक्त वर
अर्शी तिकडं बघ, अर्शी तिकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
पायी फक्त, बाकी काय नाही. आकाश
गणपती बाप्पा.
गणपती कलर अजून डार्क पाहिजे होता ना.
हा तेच होतंय, माझ्या तो प्रॉब्लेम झाला.
हा त्रास झाला गणपती.
बरोबर, बघा तुम्ही पण बाहेर आले.
गणपती बसलेला आहे
हे बघ आई, गणपतीचा कलर डार्क पाहिजे होता बाहेरचा.
डार्क पाहिजे आता.
काकाच्या घरातला गणपती बसलेला आहे.
सोन्याचे कलर गेल्या वर्षीचे कलर वापरले, एक दोन हजार एकवीसचे कलर वापरले बघ.
नाही, सोनेरी तर मागचे सांगितले त्यांनी.
बरोबर आहे.
हे मोरया मोरया
मंगलमूर्ती.
उंदीर मामा की
जय.
रुपया दाकी. ए उलटा फिर, अ, तू फिर उलटा. ते रुपया हातात घेतोय, मग डोक्यावर घे ना.
हा मग
बरोबर होता, आम्ही बरोबर होतो.
हे बरोबर देत होतो वरच्या डायरेक्ट.
मंगल मूर्ती.
तर मित्रांनो आता आरतीला सुरुवात करतोय. तर पहिलं घर आहे आपलं, आपला सुपरस्टार रुपेश दादाचं पहिलं घर आहे. सगळे आलंय बघा, साहिल ढोलकी घेऊन आहे. आणि आता आरतीला सुरुवात करतोय. रुपेश दादाचं घर पहिलं आहे आणि माझं घर शेवटचं आहे. हा बघा, हा आपला सुशील दादा, ह्याला तुम्ही ओळखतच असाल.
बघू दे जरा कशी आहे ते, बघू दे तर.
अरे आता हम्म हे काय ते, हे आमचे रमेश काका, ह्यांचं हे घर. पुरे चरणी आगैया, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामळना पूर्ती. जय देव जय देव लंबो देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा, जय देव जय देव गौरा भोळा नेती शाळा, अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा, तुळशीचे उधळण सिद्धकंठ निळा, ऐसा शंकर शोभे वन्मा वेगळा.
सिंपल करायचं एकदम मस्त वाटतोय पण, है ना?
भारी केला पण भारीच केला गणपती.
हा मग हा कापड आता आणला काय? नाही, वेगळा कापड हा. तोच आहे.
हा गणपती मुंबईतनं आणलेला आहे. कुठून आलाय हा?
हम्म?
हा गणपती कुठून आलाय?
आपला इथलंच आहे, उमेद काढलेला आहे तो. दादरवरून माती आणलेली आहे ना, इथे काढलेला आहे.
माती दादरवरून
दादरवरून माती आणून इथे करणार बघ.
हो.
आयला भारी झालाय, भारी झालाय, भारी झालाय. आता तू आता तू आता तू व्हायरल होणार, व्हायरल होणार तुला तू.
हा कोण? मी ना हो दे घे.
हा
पूरा पैसा खर्चा किया है.
खड्डा काढलाय एक विहिरी, विहिरीच्या विहिरीच्या मागे एक खड्डा काढलाय.
गणपती बाप्पा सुख करता दुःख
मोरया. हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा श्री माता, राई परमेश्वर करिता एक जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव. प्रसादीला आमच्याकडं विमल इलायची आहे. आमच्याकडे म्हणजे निल्याकडं
इलायची इलायची ए ए निलायची प्रसादाला इलायची म्हणतो.
गणदा निल्याकडं विमल इलायची आहे सगळ्यांना. गणादा विमल इलायची आहे ना सगळ्यांना.
एक जे लागेल ते.
हा हा जे लागेल ते आयला नको, विमलच्या पुढे काय नको, बाद झाला. हा गेट बंद करून घे, चेंगरा चेंगरा गर्दी भरपूर आहे ना आरतीला.
पाऊस पण पडतोय भरपूर.
चांगला हाय, चार दिवस हाय हा.
चला सुरू करा, चला रुपया आता चल सुरू कर, चल.
लय घ्यायला घ्या, त्याला करू नका.
चला कडू ये बा.
मोरया. हे यो विठ्ठले माझे माऊली रे, हे यो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती थाळी निरोप, आलिया गेलिया हाती ओवाळी तारली भवचिंता. जय देव जय देव. दत्त ये बुनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा.
उद्या दिलं ना हे गडबड.
गडबड. हा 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 वा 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 वा. भावे ओवाळी म्हणे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देवा पूजा करावा करुणी सदा. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. विष्णु विश्वं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गान गान गान.
तर आजचा होता पहिला दिवस, तर खूप चांगला हा पहिला दिवस गेलेला आहे आनंदमयी वातावरणात. तर आजचा व्लॉग हा इथेच संपतोय. चला बाय बाय. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा.